Hey, good morning guys, welcome back to my channel. सगळे कसे आहात? आज ॲक्च्युली आहे 20 तारीख, 20 जुलै 2024 आणि मी, माझी मिसेस आणि दोन बहिणी आम्ही चाललो आहे मोठ्या बहिणीकडे, म्हणजे पालघरला. आणि पावसाळा पण छान सुरू आहे. आता आपल्याला मस्तपैकी मी घाटामध्ये चांगले चांगले दृश्य आपल्याला बघता येईल, मी एक्सप्लोअर करेल. नक्की राहा. हा 3 दिवसाची ट्रिप आहे. 3 दिवसात काय काय बघता येईल, काय काय एक्सप्लोअर करता येईल, मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर भेटूया आपण. चला, आता आम्ही निघालो आहे. हाय.
Good morning.
चला, गणपती बाप्पा. डिझेल भरायला थांबलोय. पुण्यात 90 रुपये 29 पैसे डिझेल. मस्त सकाळचे 7 वाजलेत आणि छान पाऊस पडतोय आणि आम्ही आमच्या पुण्याच्या ऐतिहासिक अशा चांदणी चौकाजवळ आलोय. कारण चांदणी चौक म्हणलं की त्याच्या अलीकडे आधी ऐतिहासिक शब्द लावणं गरजेचं आहे.
मेरी चांदनी
नाही.
रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, मेरी चांदनी.
समोर बघा, छान असं इंद्रधनुष्य दिसतंय. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला आता लागलोय. आता मस्त पावसाळ्याचे पण दिवस आहेत. मावळामध्ये, लोणावळ्यात, खंडाळ्यामध्ये अतिशय सुंदर असं वातावरण असेल. बघूया आपण. समोर आता पावसामुळे अतिशय हिरवंगार असं झालं आहे. धुकं पण ढगापाशी तुम्हाला दिसत असेल. धुकं संपूर्ण पसरलेलं आहे आणि रिमझिम असा थोडा थोडा पाऊस पण पडतो आहे. हिरवंगार झाल्यामुळं खरंच पावसाळ्यामध्ये लोणावळा, खंडाळा, मावळ प्रांत हे खूप असं निसर्ग सौंदर्य इथं दिसतं. सगळीकडे हिरवेगार असतं, सगळीकडे धबधबे असतात. आणि दरवर्षी तिकडे ट्रिप करण्यासाठी सगळीकडून, म्हणजे पुण्यामधनं असतील लोक, मुंबईमधून असेल, वाशी नवी मुंबईमधून असेल, ही सगळी लोकं, इथल्या सगळ्या पंचक्रोशीतली लोकं इकडे येतात. विद्यार्थ्यांच्या तर थवेच्या थवे इकडे ट्रिपला येत असतात, पावसाळा एन्जॉय करण्यासाठी येतात. म्हणजे तुम्हालासुद्धा व्हिडिओ बघून इच्छा झालीच असेल की एवढं निसर्ग सौंदर्य असताना आपणसुद्धा इकडे ट्रिपला गेलं पाहिजे. डोळ्याचं ॲक्च्युली पारणं फिटणारं असंच दृश्य इथं दिसत असते. आणि पावसाळ्यामध्ये सह्याद्री हा अक्षरशः खूपच मनमोहक असा दिसतो. त्यामुळं खूप लोक इकडे ट्रिपला येत असतात.
हायवेवरच्या बोगद्यामध्ये असे सगळी लाईट सुरू असल्यामुळे आणि पाऊस पण सुरू असल्यामुळे अतिशय मनमोहक असं दिसत आहे. तिकडे लांब डोंगरावर बघा सगळे धबधबे सुरू आहेत. तुम्हाला जेवढं कॅमेऱ्यातनं दिसत नसेल परंतु डोळ्यांनी खूपच सुंदर असं दृश्य दिसतंय आणि सगळ्या डोंगर माथ्यावर पाणी साठल्यामुळं सगळे धबधबे असे वाहत आहेत. जिकडे बघावं तिकडं पूर्णपणे फक्त आणि फक्त धबधबेच दिसत आहेत.
लोणावळा आणि खंडाळ्यामध्ये मस्त पाऊस सुरू आहे. सगळीकडे धुकं पसरलंय. माहित नाही कॅमेऱ्यात किती दिसतंय, परंतु इथं <clears throat> पूर्णपणे सगळीकडे धुकं पसरलंय आणि छान पाऊस सुरू आहे. जोरात असा नाहीये परंतु सुरू आहे पाऊस.
रिमझिम
रिमझिम रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे.
रिमझिम रिमझिम.
ड्रिझलिंग होते थोडं थोडं. पावसाळ्यात लोणावळा आणि खंडाळा म्हणजे एक आम्ही कॉलेजच्या काळात असताना एक वेगळीच पर्वणी असायची. दरवर्षी आम्ही पुण्यावरनं लोकल पकडायची आणि लोणावळ्याला यायचं. आताही खूप जण येत असतील, परंतु आम्ही तेव्हा लोकलनी यायचो सगळे.
खंडाळ्याच्या घाटात प्रचंड असं सगळीकडे धुकं पसरलं आहे, त्यामुळं सगळ्या गाड्या लाईट लावून सुरू आहेत. पूर्ण धुकं पसरल्यामुळं खूप कमी दिसत असेल, म्हणजे तुम्हाला पण दिसत असेल व्हिडिओमध्ये, म्हणजे व्हिडिओमध्ये जे दिसतंय तेवढं प्रत्यक्ष तर खूपच धुकं आहे ॲक्च्युली. समोरचा अमृतांजन ब्रिजसुद्धा पूर्णपणे धुक्यात गेला आहे, त्यामुळं काहीच समोरचं दिसत नाही आहे.
हा ॲक्च्युली नवीन रस्ता आहे, म्हणजे एक वर्षापूर्वीच झाला आहे. ॲक्च्युली जो डाव्या बाजूला आपण खोपोलीला जायचो आता तो मध्ये आला आहे आणि डाव्या बाजूचा रस्ता हा मुंबईला नवीन पुढे येऊन जी मिसिंग लिंक जॉईंट होणार आहे त्याला हा रस्ता पुढे जॉईंट होणार आहे.
आता ब्रेकफास्ट करायला फूड मॉलला आलेलो आहोत. बघूया आता इथं काय काय मिळतंय.
तिला पाठव, फरक पाहिजे.
उडीदवडा, हे म्हैसूर मसाला डोसा घेतला आहे मी, मिक्स वडा सांबार आणि वैश्विनी घरून मेथीचे पराठे करून आणले. मस्त आता ब्रेकफास्ट केलेला आहे, चहा कॉफी झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे पालघरच्या दिशेने. बघूया किती वेळ लागतोय, कारण काय रस्त्यामध्ये ट्रॅफिक असेल अजून काही आयडिया नाही आहे. तरी आज त्यामध्ये शनिवार आहे. Let's see. जबरदस्त असा पाऊस पडतोय खूप.
एक्सप्रेस हायवेच्या मध्ये ही पूर्ण अशी झाडी लावलेली आहेत. याच्यानी दोन गोष्टी होतात, एकतर दिसायलासुद्धा छान दिसतं आणि समोरून येणाऱ्या गाड्यांच्या लाईटसुद्धा आपल्या डोळ्यावर पडत नाहीत. कायम एक्सप्रेस हायवेवरनं जाताना जेवढे काही टनेल लागतात त्या टनेलच्या अलीकडं आणि पलीकडं तुम्हाला धबधबे हे पावसाळ्यामध्ये कायमच दिसतात. पूर्ण अशी लाईट पण लावलेली आहे आणि खूपच सुंदर असं दिसतंय दृश्य. आता आपण बोगद्याच्या बाहेर पडल्यावर सुद्धा आपल्याकडं डावीकडं आपल्याला धबधबा असा दिसेल बघा.
आता वाशीला पोहोचलो आहोत आणि इकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. आता ठाणे शहरात पोहोचलो आहोत.
शिवशाहीमध्ये एक छान व्हिडिओ होईल का?
आता आम्ही चाललोय फाउंटन हॉटेलकडे, म्हणजे मुंबई सुरत हायवेकडे ठाण्यामधून. पण हे ठाण्यामधनं जाणारा आणि तिथं जॉईन होणारा रस्ता प्रचंड खराब झालेला आहे आणि खूप गर्दी आहे.
सुरतला ना?
हां, त्यामुळं जर तुम्हाला ह्या साईडला यायचं असेल तर लवकर या, नाहीतर काही खरं नाही ट्रॅफिकमध्ये.
तू आठवडाभर का नाही सुटला? गेल्या वर्षी
आम्हाला उशीर झाला कारण ठाण्यामध्ये हे लोक सगळे शॉपिंगला गेले होते, त्यांना शॉपिंग केली, त्यामुळं आमचा ठाण्यात तासभर तरी गेला.
अगं बाई.
आता आम्ही हे ठाण्याकडून आलोय, फाउंटन हॉटेलचा मागच चौक गेला आणि आता हा लेफ्ट म्हणजे ब्रिजवरनं आम्ही आता लागणार मुंबई अहमदाबाद हायवे. हा आहे नॅशनल हायवे 48.
तिला खरं ठेवून सुरतलाच गेलं असल्यासाठी साडी घ्यायला. है ना? आणि सुरतला कधी यायचं आहे?
ह्या ब्रिजमुळं ह्या रोडवर येणं खूप सोपं झालंय, नाहीतर आधी पूर्ण ट्रॅफिक जाम व्हायचं.
हा बीच
ब्रिज हा हो, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे आणि 64 किलोमीटरसाठी जवळजवळ 2.75 तास दाखवत आहे.
नवीन झाले.
काय खरं नाही.
रिअल कोण आहे ग तू?
मुंबई अहमदाबाद हायवे.
आलं का ग?
अजून सुद्धा आम्ही ट्रॅफिकमध्येच अडकलो आहोत. प्रचंड ट्रॅफिक आहे मुंबई अहमदाबाद हायवेला.
बघा नॅशनल हायवे 48ची काय अवस्था झाली आहे, कारण रस्त्याचं काम असल्यामुळं पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत आणि गाड्यांना जाणं खूपच अवघड झालं आहे. SUV प्रकारातली गाडी असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्यांचा ग्राउंड क्लिअरन्स हा जास्त असतो. परंतु ज्या सेदान कार आहेत, माझी पण सेदान कारच आहे, तिना खूप हळूहळू हळूहळू खड्डे चुकवत चुकवत जावं लागतं, कारण की ह्या रस्त्यांवर अशा गाड्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो.
जवळजवळ 3 तासानंतर आता ट्रॅफिक थोडं म्हणजे कमी झाले आणि आमच्या गाडीने 20-30चा स्पीड पकडलाय, नाही तर 2, 3, 4, 5 एवढा स्पीड होता फक्त. प्रचंड रस्ता खराब झाला आहे. मुंबई अहमदाबाद हायवे येणार असेल तर चुकून सुद्धा प्लॅन करू नका.
कळवा कळवा.
खूप म्हणजे खूप जबरदस्त.
नितीन गडकरी यांना कळवा.
मुसळधार पाऊस सुरू आहे. आम्ही अजून पोहोचलेलो नाही, अजून 1 तास तरी लागणार आहे पोहोचायला. म्हणजे जिथं आम्ही दुपारी 1 वाजताच पोहोचत होतो तिथं आज ट्रॅफिक आणि रस्त्याच्या दुर्दशेमुळं आम्हाला 4 वाजणार आहे. असा हा नॅशनल हायवे 48 मुंबई अहमदाबाद हायवे. म्हणजे आता आम्ही हायवे सोडून आतल्या रोडला लागलो आहोत. इकडे पण पाऊस सुरू आहे आणि सगळीकडे हिरवगार झाले.
जो रस्ता घनदाट झाडांचा आहे.
फुल झाडी आहे, दाट झाडी आहे. तर हा रस्ता नीट असावा अशी देवाकडे प्रार्थना करून आम्ही पुढे निघालोय. बघूया. आणि असं म्हणतात रस्ता आलाय खड्डे.
रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता.
हा हो ना.
आम्ही ॲक्च्युली शॉर्टकट घेऊन बोईसरला निघालो आहे. तर हा रस्तासुद्धा गावागावामधून आहे. पाऊस प्रचंड पडत आहे आणि सगळीकडं जंगलसुद्धा आहे. दोन्ही बाजूला दुतर्फा हिरवीगार अशी झाडे आहेत आणि त्यातून हा रस्ता आहे. ट्रॅफिक आहे परंतु खूप थोडं आहे. 1, 2, 3 गाड्या आधेमध्ये चालू आहेत, दिसत आहेत. परंतु प्रचंड असं हिरवंगार असं झालेलं जंगल तो दिसत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. खूपच निसर्ग सौंदर्य आणि खूप छान असा हा रस्ता आहे. त्यामुळं जरी गर्दी ट्रॅफिकमधनं अडकून आम्ही इथं आलो असलो तरी हा निसर्ग पाहून थोडाफार क्षीण म्हणजे जो आला होता तो निघून गेला आहे आणि आम्ही आता रस्ता एन्जॉय करत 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 पुढे निघालो आहे. बघूया अजून किती वेळ लागतो आहे, तरीसुद्धा अर्धा तास अजून तरी लागेल.
हे बघा, सगळं कसं हिरवंगार झालं आहे इकडं. ॲक्च्युली ही भात शेती आहे आणि ह्या साईडला भात हा खूप पिकवला जातो, त्यामुळं जिकडं नजर जाईल तिथपर्यंत सगळं हिरवं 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 असं दिसतंय.
हा ब्रिज बघा, सिंगल ब्रिज आहे. जेव्हा ह्या इकडून गाड्या आपण चाललोय त्या दिशेने जातात तेव्हा पलीकडनं बंद असतात आणि तिकडून जेव्हा येतात तेव्हा इकडून बंद करतात. आणि दोन्ही साईडनी पाईप आहे मोठं आणि फक्त सिंगल गाडी जाईल एवढाच हा ब्रिज आहे. हा ॲक्च्युली दहिसरमध्ये आहे. आम्ही शॉर्टकट घेऊन आलोय, पण काय सांगायचं, आजचा दिवसच. <laughs> सगळीकडं भात शेती करणं सुरू आहे. बघा, प्रचंड.
पावसामध्ये लोक भात लावत आहेत.
आम्ही पोहोचलो.
आता जस्ट पोचलो आहोत. जेवण दुपारचं झाले 4:30 वाजता. सगळे हात करा. हां.